नमस्कार शेतकरी मित्रांनो, दोन हजार चार साली लुधियाना, पंजाब येथे बी सी एस इंडिया कंपनीची स्थापना झाली, जी आधुनिक शेतीसाठी उत्कृष्ट समाधान देणारी इटालियन कंपनी आहे. बी सी एस पॉवर विडर सातशे बेचाळीस आणि सातशे पन्नास मॉडेल्स मल्टीपर्पज आहेत, जसे की सरी पाडणे, नांगरणी, खत मिसळणे, हळद, ऊस, फळबागा यांना भर लावणे अशा अनेक कामांसाठी अत्यंत उपयुक्त आहेत. याचे वजन कमी असल्याने महिलाही सहज वापरू शकतात. शिवाय हातातून सुटल्यावर मशीन जागीच थांबते, त्यामुळे अपघाताची भीती नाही. चेन किंवा बेल्ट नाही, त्यामुळे व्हायब्रेशन कमी आणि देखभालीचा खर्चही अगदी कमी. मेंटेनन्स फ्री आहे. याला आपण पंचवीसपेक्षा जास्त अटॅचमेंट जोडू शकतो, जसे की self start reaper binder, cultivator, rotavator, spray pump, trolley, seed raiser, पालाकुट्टी यंत्र, बटाटे काढणी यंत्र यासारख्या विविध अटॅचमेंट जोडता येतात. चायनीज मशीन स्वस्त असल्या तरी खर्च जास्त आणि टिकाऊपणात कमी, म्हणूनच निवडा बी सी एस पॉवर विडर, शेतकऱ्यांसाठी विश्वासार्ह आणि टिकाऊ पर्याय. अशाच आधुनिक शेती अवजारांसाठी अवश्य भेट द्या धनराज एंटरप्राइजेस, कराड. आमचा पत्ता: धनराज एंटरप्राइजेस, गेट नंबर तीन समोर, कराड तासगाव रोड, मार्केट यार्ड, गुळ मार्केटजवळ, कराड.